परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातील संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना काल सायंकाळी साडेचार वाजण्याच्या दरम्यान करण्यात आली होती. ज्यानं ही विटंबना केली त्याला संतप्त तरुणांनी पोलिसांच्या स्वाधीन केलाय आणि या घटनेचा निषेध म्हणून तरुण चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळाले. आज जिल्हाभर बंदीची हाकही देण्यात आली होती, पण या बंदला दुपारच्या दरम्यान गालबोट लागलं आणि पोलिसांनी अश्रुधुरांचा वापर केला. हे आणखीनच चुकू नये म्हणून जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी जमावबंदीचे आदेश लागू केले.
काल दिनांक दहा डिसेंबर रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ संविधान बुका बुकाला काही लोकांनी त्यावरील काच फोडली आणि या अनुषंगाने सर्व समाज बांधवांच्या भावना दुखवल्या. त्या ठिकाणी रस्ता रोको करण्यात आला. त्या ठिकाणी मी स्वतः व पोलीस अधीक्षक आम्ही जाऊन सर्व समाजाचं त्याबद्दल समाजाला आवाहन केलं की आपण शांतता प्रस्थापित करावी. आज रोजी देखील काही ठिकाणी दगडफेक झाली, काही ठिकाणी रस्ता रोको झालेला आहे. तरी पुरेसा पोलीस बंदोबस्त आपला उपलब्ध आहे. या अनुषंगाने संबंधित जो आरोपी आहे त्याला आपण अटक केलेली आहे, गुन्हा देखील दाखल झालेला आहे. आज जी काही निवेदने माझ्याकडे वेगवेगळ्या संघटनाच्या माध्यमातून प्राप्त झालेली आहेत त्यामध्ये प्रमुख मागणी आहे की जो काही आरोपी अटक केलेला आहे त्याला कठोर शासन व्हावं आणि त्याच्या मागे जो कोणी मास्टर माइंड कोणी व्यक्ती संस्था असेल त्यावरती देखील कारवाई करावी अशा स्वरूपाची मागणी संघटनांनी केलेली आहे. त्याचबरोबर पुतळ्याला चोवीस तास संरक्षण मिळावं, त्या ठिकाणी बॅरिकेटिंग करावं अशी मागणी आपल्याला प्राप्त झालेली आहे. संपूर्ण पोलीस बंदोबस्त आता रस्त्यावरती आहे. एस आर पी एफची पण टीम लवकरच आपल्याला प्राप्त होत आहेत. वरिष्ठांना आपण अहवाल दिलेला आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणाखाली आहे. मात्र मी सर्व समाज बांधवांना, परभणी जिल्ह्यातल्या नागरिकांना आवाहन करतो की आपण कुठल्याही अफवावरती विश्वास न ठेवता शांतता व सुव्यवस्था कायम राहील यासाठी आपण स्वतः व आपले जे काही तरुण मुलं आहेत त्यांना देखील आपण सूचना द्यावी आणि या परिस्थितीमध्ये जिल्ह्यात शांतता राहील यासाठी दक्ष राहावे अशा स्वरूपाचं नम्र आवाहन मी आपल्या माध्यमातून करतो. या अनुषंगाने बऱ्याच ठिकाणी जाळपोळ, दगडफेक झालेली असल्यामुळे, काही गाड्यांची नासधूस केलेली असल्यामुळे पोलीस अधीक्षक यांच्या अहवालाच्या अनुषंगाने परभणी जिल्ह्यामध्ये आपण जमावबंदीचे आदेश कलम एकशे चव्वेचाळीस नवीन कलम एकशे त्रेसष्ट प्रमाणे लागू केलेले आहेत. तर सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की या आदेशाचं पालन करावं व जमावबंदी टाळावी.
भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी ज्येष्ठ नेते शरद पवारांवर टीका केली होती. यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवा नेते युगेंद्र पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पडळकर यांच्या टीकेवर बोलताना ते म्हणाले की पडळकर काय बोलले हे मी ऐकलं नाही, मी माझ्या कामांमध्ये व्यस्त होतो, बारामतीत दौरे चालू आहेत, त्यामुळे त्यांचं बोलणं ऐकायला मला वेळ मिळाला नाही. मात्र त्यांच्याकडून आम्ही काही वेगळी अपेक्षा करतही नाही. त्यांनी करत असलेली टीका आमच्यासाठी वेगळी नाही, ते सतत काहीतरी बोलत असतात.
नाही, खरं तर आता तीन पक्षांनी एकत्र येऊन हे सरकार स्थापन केलं आहे आणि त्यांच्याकडं भरपूर तिथं बहुमत आहे. दोनशे सदतीस त्यांच्याकडं आमदार आहेत, पस्तीस का सदतीस आमदार आहेत महायुतीकडं. त्याच्यामुळं त्यांना तिथं थोडा वेळ लागत असेल. नाही, खरं तर ते मी ऐकलं नाही त्यांना, म्हणजे मला मी माझ्या कामामध्ये व्यस्त होतो. माझा इथं आभार दौरा आहेच बारामतीमध्ये, त्याच्यामुळं त्यांना ऐकायला वेळ मिळाला नाही. आणि त्यांच्याकडून काय म्हणजे वेगळं आम्ही एक्सपेक्ट पण करत नाही, हे आमच्यासाठी काही नवीन नाही आहे. सारखं ते काही ना काहीतरी बोलत असतात. पण वाईट काय वाटतं की ते आता महायुतीमध्ये आहेत आणि राष्ट्रवादी पण आता महायुतीचा भाग आहे. राष्ट्रवादी म्हणजे त्यांची राष्ट्रवादी, त्यांनी काहीतरी तिथं आक्षेप घेतला पाहिजे, त्यांनी काहीतरी तिथं बोललं पाहिजे. कारण शेवटी पवार साहेब एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व आहेत, एक मोठे नेते आहेत महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये. लोक त्यांना तिथं रिस्पेक्ट करतात आणि त्यांच्याबद्दल किंवा कुठल्याही ज्येष्ठ नागरिकाबद्दल असं बोलणं हे महाराष्ट्राची संस्कृती नाही आणि महाराष्ट्राला ते आवडत नाही.
आपल्या देशात लोकशाही आहे, त्यामुळे कोणाला काहीही करण्याची परवानगी आहे. कोर्टात जायचीही परवानगी आहे, भाषण करण्याचीही परवानगी आहे. फक्त शब्द जपून वापरले पाहिजेत, मात्र तेही अलीकडे जपून वापरले जात नाही, असा टोला कोथरूडचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी लगावला. पुण्यात माध्यमांशी बोलताना त्यांनी हे वक्तव्य केलं.
एवढ्या तुमच्या प्रश्नानंतर मी काहीच बोललो नाही असं होऊ नये म्हणून एक वाक्य असं म्हणेन, आपल्या देशाच्या लोकशाहीची ब्युटी म्हणजे सुंदरता अशी आहे की कोणाला काहीही करण्याची परवानगी आहे. कोर्टात जायची परवानगी आहे, भाषण करण्याची परवानगी आहे. फक्त हा संकेत आहे की जरा शब्द जपून वापरा, तेही अलीकडे जपून वापरले जात नाहीत, हा भाग वेगळा. पण लोकशाहीमध्ये कोर्टात जायची परवानगी आहे, खालच्या कोर्टात नाही मिळालं तर वरच्या कोर्टात जायची परवानगी आहे, वरच्या कोर्टात नाही मिळालं तर त्याच्या वरच्या कोर्टात परवानगी आहे. सुप्रीम कोर्टानंतर संपतं. त्यामुळे काही जण गेलेत, चांगलं आहे त्यांना काय. अरे बाबा, अजून अजूनही तीन जणांचं मंत्रिमंडळ आहे, त्यात तर खूप निर्णय घ्यायला सुरुवात झाली आहे. पण हळूहळू हळू महाराष्ट्रामधलं शासन हे स्थिरावेल, रेग्युलर कॅबिनेट मिटिंगा होतील, मग एक एक विषय येतील. माझ्या मनात एखाद्या विषयाबद्दल श्रद्धा असली तर त्याचं प्रदर्शन करण्याची आवश्यकता नसते. त्यामुळे माझ्या मनामध्ये संविधानाबद्दल, घटनेबद्दल प्रचंड आदर आहे. माझ्या प्रत्येक भाषणामध्ये एकदा तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख आणि संविधानाचा उल्लेख असतो की बाबासाहेबांनी असं संविधान लिहिलं की पुढचे हजार वर्ष बदलावं लागणार नाही. मुळात संविधान तुम्ही पण पूर्ण वाचलेलं नाही, ते उद्या जाऊन वाचा. त्या संविधानाचा अर्थ असा आहे की काय झाल्यास काय करायचं, काय झाल्यास काय करायचं, काय झालं म्हणजे संविधान आहे. हजार वर्षामध्ये काय काय होऊ शकतं हे व्हिज्युअलाइज करून बाबासाहेबांनी लिहिलं आहे. किंवा राज्य आणि केंद्र क्लॅश झाला तर काय करावं, संविधानात आहे.
निवडणुका कशा घ्याव्यात संविधानात आहे, मंत्रिमंडळ कसं फॉर्म करावं संविधानात आहे, इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने काय करावं संविधानात आहे. आणि त्यामुळे संविधान बाबासाहेबांनी इतकं समृद्ध लिहिलं आहे की ते सारखं सारखं दाखवण्याची काही आवश्यकता नाही.
भाजपचे आमदार योगेश टिळेकर यांच्या मामा सतीश वाघ यांचं अपहरण करून खून केल्याची धक्कादायक घटना पुण्यात दोन दिवसांपूर्वीच घडली होती. यामुळे पुण्यात एकच खळबळ उडाली होती. पोलिसांच्या सोळा तुकड्या आरोपीचा तपास करत होती. आता या प्रकरणात चार आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यांची चौकशी सुरू आहे. वैयक्तिक वादातून शेजारी राहणाऱ्या व्यक्तीनं हा प्रकार केल्याचा प्राथमिक तपासात समोर येत आहे. पाच लाखांची सुपारी देऊन हा खून झाल्याचं समोर आलाय. पवन शर्मा राहणार धुळे आणि नवनाथ गुरसाळे राहणार फुरसुंगी अशी ताब्यात घेतलेल्यांची नावं आहेत.
हो, बरोबर आहे. या घटनामध्ये एकूण चार आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. गाडीमध्ये जे मर्डरचे घटनाला अंजाम दिले तसे चार आरोपीपैकी तीन आरोपी सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. यामध्ये तपासामध्ये एका व्यक्ती, शेजारी राहणारे व्यक्ती यांचे वैयक्तिक वादाचे कारणाने त्यांनी सुपारी दिल्याची बाबी समोर आलेली आहे. त्यांना पण अटक करण्यात आलेली आहे. या गुन्ह्यामध्ये एकशे वीस बी क्रिमिनल कॉन्स्पिरसीचे कलम वाढवण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचे तपास अत्यंत युद्ध पातळीवर क्राईम ब्रांच आणि स्थानिक पोलीस, झोनल पोलीस यांनी केलेली आहे आणि सुरुवातीला घटना घडल्यापासून वेगवेगळे पथक या केसमध्ये काम करत होते. अंदाजन प्रथमच दिवशी साडेचारशे लोकेशन्सचे अंदाजन सीसीटीव्ही फुटेजेसची तपासणी करून हे गाडी जे वापरण्यात आला होता ते गाडी शोधण्यात आला आणि त्याच्या अनुषंगाने हे आरोपीला काल पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहे. तपास क्राईम ब्रांचकडे हस्तांतरित करण्यात आलेली आहे. ठोस पुरावा पोलीस गोळा करत आहे आणि यामध्ये जे सुपारी ज्या व्यक्तींनी पाच लाखाची दिली होती त्यांच्याबद्दल पण तपास सुरू आहे आणि आरोपीला सजा होईल या दृष्टिकोनातून पोलीस दल अत्यंत मेहनतीने काम करत आहे. आम्ही पुणे शहरचे जनताला अपील, विश्वास देऊ इच्छितो की पुणे शहर पोलीस दल अत्यंत कार्यक्षमतेने आणि अत्यंत मेहनतीने शहरात कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आणि गुन्हेगारीवर पूर्णपणे नियंत्रण ठेवण्यासाठी सुसज्ज आहे, तयार आहे. ही गुन्हा जरी अत्यंत गंभीर होती आणि अत्यंत संवेदनशीलताने पोलीस हे प्रकरण इमिजिएटली हाताळलेली आहे. ही गुन्हा आपल्याला लक्षात ठेवावा लागेल की हे प्रिव्हेंटेबल नव्हता. हे आज आपसी कारणाने वैयक्तिक वादामुळे हे देण्यात आलेली सुपारी आहे. या घटनाच्या अनुषंगाने पुणे शहर पोलीस दलांवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे लोक काही वैयक्तिक हितासाठी वैयक्तिक कारणाने जरी करत असतील, पुणेकर जनताला आम्ही विश्वास देऊ इच्छितो पुणे शहर पोलीस दल आपल्या सोबत शहराला आणखी शांतप्रिय, शिस्तप्रिय करण्यासाठी पूर्णपणे सुसज्ज आहे आणि तयार आहे. आपण जनतानी पोलिसांवर पूर्णपणे विश्वास ठेवावी असे आपल्याला आमची आव्हान आहे.
बांगलादेशातील हिंदू एकटे नाही आहेत, त्यांच्यासोबत महाराष्ट्रातील तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हिंदू समाज आहे. त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायावर आम्ही बारकाईने लक्ष ठेवून आहोत. त्याचबरोबर पंतप्रधान narendra modi यांच्या नेतृत्वावर आम्हाला विश्वास आहे. पाच मिनिटे देशातील पोलीस बाजूला करा, पंतप्रधान मोदींनी परवानगी दिली आहे, त्यांना ठेचून संपवायला पाच मिनिटेच खूप आहेत. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत मुस्लिम सर्वाधिक लाभार्थी आहेत, त्यामुळे आदिवासी समाज वगळून मुस्लिमांना दोन अपत्यांच्या वर जास्त मुले असतील तर त्यांना हा लाभ देऊ नये अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे करणार असल्याचं सुद्धा आमदार नितेश राणे म्हणाले.
बांगलादेशमध्ये जो हिंदू समाजावर जो अत्याचार होतोय त्या संबंधित सकल हिंदू समाज महाराष्ट्र सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये एकाच वेळी ही न्याययात्रा, हिंदू न्याययात्रा आज निघालेली होती. तशीच आमचे आमच्या सिंधुदुर्गामध्ये आज हिंदू समाजाने बांगलादेशमध्ये असलेल्या आमच्या हिंदू माता भगिनी आणि बंधूंसाठी त्यांचा आवाज बनण्यासाठी आणि त्यांच्यापर्यंत संदेश पोचवण्यासाठी की ते एकटे नाही आहेत, महाराष्ट्रातला सिंधुदुर्गातला हिंदू समाज हा त्यांच्याबरोबर आहे आणि त्यांना त्यांच्यावर होणारे जे काही अत्याचार आहेत या सगळ्या गोष्टी आम्ही फार बारकाईने बघत आहोत. पण त्याचबरोबर आम्हाला आमचे देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांच्या नेतृत्वावर प्रचंड विश्वास आहे. आम्हाला विश्वास आहे की मोदी साहेब कुठल्याही हिंदूवर कुठल्याही पद्धतीचा अत्याचार व्हायला देणार नाही, एवढा विश्वास आमच्या मनामध्ये निश्चित पद्धतीने आहे. आणि ह्या न्याययात्रेच्या निमित्ताने तोच संदेश सकल हिंदू समाज सिंधुदुर्ग म्हणून आम्हाला तिथपर्यंत पोहोचवायचा आहोत. संख्येच्या अनुसार बोललो, कारण का आम्हाला त्यांना ठेचून संपवण्यासाठी पाचच मिनटं खूप आहेत, कारण ते संख्येने एवढे जास्त बांगलादेशी आणि रोहिंगे नाही आहेत, म्हणून मोदीजींनी परवानगी दिली तर पाच मिनटामध्ये पाच मिनटाचं ते काम करण्यासाठी हिंदुत्ववादी कार्यकर्ते म्हणून आम्ही तयार आहोत. दोन अपत्यापेक्षा जास्त असेल, कारण का एका बाजूला मतदान करत असताना मोदीजी नको, हिंदुत्ववादी विचाराचं सरकार महायुती सरकार नको, पण अन्य वेळी आमच्या प्रत्येक शासकीय योजनेचा लाभ घेणारे मुसलमान समाजाचे कुटुंबे असतात. मग तुम्हाला अगर तुमचा धर्मच महत्त्वाचा असेल मग तुम्ही लाभ कशाला घेता? आणि मुख्यमंत्री लाडली बहीण योजनामध्ये जे लाभार्थीची यादी आहे त्याच्यात बघितलं त्याच्यामध्ये जास्त जास्त लाभार्थी हे त्याच संख्येचे दिसत आहेत. म्हणून मी आदरणीय मुख्यमंत्री devendra fadnavisजींना आम्ही विनंती करणार आहे, फक्त आमच्या आदिवासी समाजाला बाजूला म्हणजे वगळून बाजूला ठेवून अन्य ज्यांना दोन अपत्यापेक्षा दोनपेक्षा जास्त अपत्य असतील त्यांना त्या योजनेमधून वगळावं.
पुणे शहरातील कल्याणी नगर परिसरात पोर्शे कार अपघात प्रकरण चांगलं चर्चेत आलं होतं. त्यातच दोन ते तीन दिवसांपूर्वी मुंबईतील वांद्रे परिसरात एका पोर्शे कारचा अपघात झाला. त्याचीच पुनरावृत्ती परत रायगड जिल्ह्यातील चोंडी विभागात घडली आहे. अलिबाग तालुक्यातील अलिबाग रेवस मार्गावर रविवार दिनांक आठ डिसेंबर रोजी संध्याकाळी साडेपाचच्या दरम्यान चोंडीजवळ डे फार्म येथील वळणावर अलिशान लक्झरी बीएमडब्ल्यू कार मालक स्वतः हैगईने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करत चुकीच्या बाजूला जाऊन रस्त्याच्या कडेला असलेल्या दुचाकी गॅरेजच्या शेडमध्ये जोरदार धडकला. गॅरेजमध्ये दुचाकी दुरुस्तीसाठी आलेल्या दोन ग्राहकांना आणि गॅरेज मालकाला या अपघातात गंभीर जखम झाली आहे. यावेळी घडलेल्या भयानक अपघातानंतर काही काळ वाहतूक कोंडी सुद्धा झाली होती. बेळगाव कर्नाटक येथील सीमा भागातील आठशे अडुसष्ट गावांना खऱ्या अर्थानं विकासाला सीमा भागात असलेल्या मराठी संस्थांना जे अनुदान मिळालंय ते मागच्या अडीच वर्षात मुख्यमंत्री eknath shinde असताना सुरू झालं आहे. त्याच्या आधी अडीच वर्षात ते बंदच होतं असा टोलाही उदय सामंत यांनी उद्धव ठाकरेंना लगावलाय. त्यामुळे खरं महायुतीचं सरकार हे तिथल्या सीमा भागातील मराठी बांधवांसोबत आहे हे आम्ही सिद्ध करून दाखवलं असंही त्यांनी म्हटलं. काही लोक फक्त पत्र लिहितात, मात्र जे तिथे कधीही गेलेच नाही त्यांना केवळ पत्र लिहून तिथल्या व्यथा कळणार नाहीत अशा शब्दात उदय सामंत यांनी उद्धव ठाकरे यांना सुनावलाय. रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. यावेळी लांजा राजापूरचे आमदार किरण सामंत हे सुद्धा उपस्थित होते.
ज्यांनी पत्र दिलं त्यांना एक प्रश्न विचारायचा मला, आणि त्यांनी मला हा प्रश्न विचारावा की सीमा भागामध्ये जे पत्र देणार आहे ते किती वेळा गेले? सीमा भाग जो आठशे अडुसष्ट गावांचा आहे त्याच्यामध्ये जी दोन हजार कोटीची नळपाणी योजना दिलेली आहे ती तत्कालीन मुख्यमंत्री eknath shinde साहेब असताना आम्ही सगळ्यांनी तिथे व्हिजिट केली म्हणून ती तिथे योजना मिळाली. मराठी संस्था ज्या आहेत सीमा भागामध्ये त्यांना जे अनुदान मिळतं हे या अडीच वर्षामध्ये सुरू झाले, मागच्या अडीच वर्षामध्ये ते बंद होतं. त्याच्यामुळं खरं महायुतीचं सरकार हे तिथल्या सीमा भागातल्या लोकांबरोबर, मराठी बंधू भगिनींबरोबर आहे, आम्ही सिद्ध करून दाखवलं. काही लोक फक्त पत्र लिहितात, पण त्यांच्याकडे ज्यावेळी सत्ता होती त्या सत्तेमध्ये आम्ही देखील होतो, त्यावेळी महाराष्ट्र एकीकरण समितीवर कितीच्या बैठका झाल्या हा जर प्रश्न त्यांनी मला विचारला तर मी उद्योगमंत्री असताना तिसरा जो युवकांचा बेरोजगारीचा जो मेळावा घेतला तो सीमा भागामध्ये घेतला होता आणि सतराशे मुलांना रोजगार देण्याचा मी प्रयत्न केला. मी ज्यावेळी उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री होतो त्यावेळी सब सेंटर हे सीमा भागामध्ये आम्ही सुरू केलं. त्याच्यामुळे जे तिथं गेलेच नाहीत त्यांनी पत्र देऊन उपयोगाचं नाही, त्यांना त्या व्यथा कळणार नाहीत. आणि आज काँग्रेसचं सरकार ज्या पद्धतीनं मराठी बांधना बांधवांवर अन्याय करतंय, अत्याचार करतंय, त्या मराठी बंधू भगिनींच्या सोबत महाराष्ट्राचं महायुतीचं सरकार ठामपणानं उभं आहे.